ते बदलायचं डोक्यातनं काढा, नाहीतर आपण काय करायचं? सर्वप्रथम आपण सिंक्रो करायचं, स्टेजवरच्याने आपण सिंक्रो करायचं आणि संविधानाला जर कोणी हात लावला तर आपण काय करू? ऍडव्होकेट लीलाताई भोगडे हिवराळे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी या कायद्याच्या गाण्यासाठी ज्यांना कायदा पाठ आहे, तोंडपाठ आहे, त्या ऍडव्होकेट मॅडम यांच्याकडून देखील या कायद्याच्या गाण्यासाठी पाचशे रुपये धम्मदान. अरे कायदा लिहिलाय बापाला आमच्या, ते बदलायचं डोक्यातनं काढा. आणि जर कोणी लावलाच धक्का त्याला तर आम्ही काय करू? अरे कायदा लिहिलाय बापाला आमच्या, ते बदलायचं डोक्यातनं काढा, नाही तर राडा राडा.
आमच्या आमच्या वस्तीत साधं पोराला, आमच्या पोराला साधं दुसऱ्या पोराने खर्चटलं तर आम्ही गाव गोळा करतो. आमच्या गल्लीतल्या पोराला दुसऱ्या एखाद्या पोराने जर नुसतं खर्चटलं तरी आम्ही गाव गोळा करतो. आणि जर संविधान बदलण्याची ही जर बात करताय, संविधान बदलायचं पुन्हा मनुवाद आणायचा. पाच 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 हजार वर्षापूर्वी तो मनुवाद होता, ज्या मनुवादानं आम्हाला माणुसकीनं जगू दिलं नाही, माणसाला माणसाची माणुसकी सुद्धा दिली नाही, पाणी पिण्याचा देखील आम्हाला अधिकार नव्हता, शिक्षण घेण्याचा आम्हाला अधिकार नव्हता, कुठलाही व्यवसाय धंदा करण्याचा आम्हाला अधिकार नव्हता. अशा मनुस्मृतीला बाबासाहेबांनी शिवरायांच्या चरणी जाळलं. ती मनुस्मृती पुन्हा लागू करण्याचा त्यांचा मानस आहे. परंतु बाबासाहेबांनीच बाबासाहेबांनीच कायद्यामध्ये, म्हणजे आपण तर त्या संविधानाला धक्का लावला तर आपण तयारच आहे, पण बाबासाहेबांनी स्वतः संविधानातच अशी तरतूद करून ठेवलेली आहे की संविधानाची चौकट कुणाच्या कुणाच्याही मायच्या लालला बदलता येणार नाही.
केंद्रामध्ये केंद्रामध्ये दोनशे दोनशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त खासदार पाहिजे असतील तुमचे असतील, परंतु खाली सगळ्या राज्यामध्ये एकोणतीस राज्य, सगळ्या राज्यांमध्ये सगळ्या राज्यपालांची, सगळ्या मुख्यमंत्र्यांची, सगळ्या महापौरांची, सगळ्या उपसरपंचांची, सगळ्या सरपंचांची तुम्हाला मान्यता घ्यावी लागेल. ते कधी पण शक्य होणार नाही. ही चौकट बाबासाहेबांनी आखून ठेवलेली आहे. कायदा लिहिलाय बाबांना आमच्या. Two, two, three, three. कायदा लिहिलाय बाबांना आमच्या, बदलायचं डोक्यातलं काढा. कायदा लिहिलाय बाबांना आमच्या, बदलायचं डोक्यातलं काढा.
कारण माझा कारण आम्हाला भांडणं करायची गरज नाही. कायद्याचा विषय निघल्या निघल्या मगाशी ऍडव्होकेटने पाचशे रुपये दिले होते. कारण का?
कारण का त्या कुऱ्हाडीची भाषा नाही आमची, अहो दादागिरीची भाषा नाही आमची.
गरजच नाही आम्हाला. आम्हाला तलवारी काढायची गरज नाही, आम्हाला कोयते काढायची गरज नाही.
अहो दादागिरीची भाषा नाही आमची, भांडणाची सुद्धा भाषा नाही आमची, तलवारीची भाषा नाही आमची. आम्ही सरळ कायद्यानं लावतोय घोडा.
कारण एकच हत्यार आमचं पेनाचं जे बाबासाहेबांनी आमच्या दिलेलं आहे, हे पास झालं या.
अहो त्या कुऱ्हाडीची भाषा नाही आमची, आम्ही सरळ पेनानं लावतोय घोडा. आणि मग राडा राडा.
आमचा आवाज तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतोय ना? तर ज्यांच्यामुळे पोहोचतोय त्या साऊंडवाल्या दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांनी सुद्धा इतका सुंदर साऊंड लावून काय केलेलं आहे?
राडा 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 राडा.
लिहिलं संविधान, लिहिलं संविधान भीमाला ज्योतबाई करुण प्राणांची, लिहिलं संविधान भीमाला ज्योत करुण प्राणांची, मग तसंच लिहून दाखवा हाय का अवकात कुणाची.
अरे लिहिलं संविधान भीमाने ज्योत करुण प्राणाची, मग तसंच लिहून दाखवा हाय का अवकात कुणाची.
राडा राडा
बारी बारी बारी.
मनुवाद्यांचा बाप, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, संघर्ष नायक, समाज रक्षक दीपकभाई केदार यांचं आगमन झालेलं आहे.
मनुवादी या विचाराला, मनुवादी या विचाराला मातीमध्ये गाडा, मनुवादी या विचाराला मातीमध्ये गाडा.
सर्वांनी खाली जागेवरती बसायचं.
दोन मिनिट जागेवर बसावे.
आपण
अजून दीपक भाईची एंट्री झालेली नाही, कृपया करून तुम्ही जागेवर बसा. मी काय म्हणतोय, दीपक भाई येणार आहे. मी काय म्हणतोय, मनुवादी या विचाराला मातीमध्येच गाडा.
मध्ये उभं राहिलेले, मध्ये उभं राहिलेले सर्व इथं गाणं सुरू आहे. बाबासाहेबांवर ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे, जे बाबासाहेबांसाठी इथे आलेले तरी खाली बसायचं आहे, जे टाइमपाससाठी आले ते घरी गेले तरी चालते, कारण इथं चळवळ करणारे पाहिजे, वळवळ करणारे नाही. हं?
अरे मनुवादी या विचाराला मातीमध्ये गाडा. राडा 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 राडा.
संजयजी इंगळे पंचफूल पंचफूल जाधव यांच्याकडे शंभर रुपये. संजयजी इंगळे यांच्याकडनं
कुणीच केली नाही ती क्रांती भीमान केली र.
यांच्या वतीनं पन्नास रुपये धर्मदान.
स्टेजवर जे आलेले आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र जागा आहे. जे स्टेजवर उभे आहेत त्यांनी कृपया समोर जाऊन बसावं. विनंती आहे, स्टेजवर जे उभे आहेत त्यांनी कृपया खाली जाऊन बसावं. स्टेजवर जे आहेत ते त्यांनी खाली जाऊन बसावं ही विनंती आहे कृपया आयोजकांच्या वतीने.
कुणीच केली नाही ती क्रांती भीमान केली र. कुणीच केली नाही ती क्रांती भीमान केली र. कुणीच केली नाही ती क्रांती भीमान केली र.
अरे कुणीच केली नाही ती क्रांती भीमानं केली रे. अरे साऱ्या जातीसाठी घटना भीमानं लिहिली. साऱ्या जातीसाठी घटना भीमानं लिहिली. साऱ्या जातीसाठी घटना भीमानं लिहिली. कुणीच केली नाही ती क्रांती भीमानं केली रे. कुणीच केली नाही ती क्रांती भीमानं केली रे. कारण भीमानं क्रांती केली म्हणजे काय काय क्रांती केली प्रत्येकाच्या लक्षात आहे. ही क्रांती फक्त बाबासाहेबांनी केली. मग ती क्रांती काय केली?
माननीय ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संघर्ष नायक भाई दीपकजी केदार, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे संघर्ष नायक भाई दीपकजी केदार यांची एंट्री झालेली आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेने.